नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे ग्रामीणमधून अपक्ष उमेदवारी करणारे हिलाल माळी यांनी आज धुळे शहर व धुळे ग्रामीणमधील सर्व सहकारी कार्यकर्ते, हितचिंतक यांनी रात्रंदिवस कष्ट घेतलेल्या अशा सर्व सहकाऱ्यांचे आभार बैठक मेळावा आज रोजी भक्तनिवास एकविरा माता मंदिर नदी किनारी देवपूर धुळे येथे पार पाडला. यावेळी तालुक्यातील व शहरातील आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक बांधव, सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आहे. अण्णासाहेब, मी तुमच्यासोबत धुळे शहर विधानसभेत प्रसंगी बी 24 तास सोबत होतो आणि धुळे ग्रामीणमध्ये बी सोबत होतो, परंतु मी कधी व्यासपीठ भाषण केलं नाही. परंतु अण्णासाहेब, मी स्वतः दोन इलेक्शन स्वतः लढवले, एक ग्रामपंचायत आणि एक पंचायत समिती, आणि आपल्या आशीर्वादामुळे लढवले. कारण की मी तुमच्याकडची जी कामाची स्किल बघत होतो, ते काम करत करत त्या ठिकाणी आज ग्रामपंचायत सदस्य बिनविरोध निवडून आल्यानंतर पंचायत समिती सदस्य पण आपल्या आशीर्वादाने निवडून आलेलो होतो तिकडं. तर त्याच पद्धतीने साहेब, मी धुळे ग्रामीणमध्ये फिरत असताना मतदानाच्या या प्रसंगी कार्यकर्ता आपला गरीब असायचा, परंतु असा हिमतीने उभा होता तो विरोधकांच्या शातड्यावर जाऊन. कारण की मी मतदानच्या दिवशी पण प्रत्येक बूथवर भेटीगाठी करत होतो, बऱ्यापैकी गावांना भेटीगाठी केल्या होत्या मी. आणि त्या भेटीगाठीमध्ये मला असं दिसत होतं की आपला कार्यकर्ता आपले एक रुपयेही कुठं वाटप झालेलं नव्हतं. विरोधकांचे 1500 कुठे 1000 2000 असे पैसे वाटप असताना आपल्या कार्यकर्ता मला भक्कमपणे सांगायचा की आपला अण्णासाहेबांना इथून आम्ही 500 मतदान, 600 मतदान, कुठं 800 मतदान असे प्रत्येक ठिकाणी असे ठामपणे छातीठोकपणे सांगत होते मला. आणि ज्यावेळेस हा निकाल आला साहेब, जेव्हा कार्यकर्त्यांचे मला कॉल येत होते की भाऊ हे असं कसं काय झालं, कारण की आमच्या परिवारातले मतदान पकडलं तर 200-300 होतं, परंतु आमच्या गावात 60-70 मतदान भेटलं. म्हणून त्या कार्यकर्त्यांच्या जी मेहनत होती फार स्ट्रॉंग होती. कारण की मी स्वतःने इलेक्शन लढवले आहेत म्हणून मला अनुभव आहेत कसं असतं. मी माझ्या समोरच्या सगळे अण्णासाहेबांना प्रेम करणारे परिवाराला सांगू इच्छितो की अण्णासाहेब एक असं रसायन आहे की मी माझ्या गावात म्हणजे विचारही करू शकत नाही. मी 10 मतदान आहे समाजाचं असताना सुद्धा मला अण्णासाहेबांनी एवढा धीर दिला. आणि माझं गाव शिंदखेडा विधानसभेमध्ये आहे, साक्री तालुका आहे. तुमच्या धुळे ग्रामीणच्या कार्यकर्त्यांना केवढा पाठबळ असेल, कारण की माझ्यावर जेव्हा जेव्हा बीतली अण्णासाहेब प्रत्येक प्रसंगी माझ्यासोबत तिकडे उभे होते. म्हणून मला अण्णासाहेब, मी फार छोटा कार्यकर्ता आहे, परंतु माझी एक आपल्याला विनंती आहे, आपण जो पण काही या पुढचा निर्णय घेणार तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील साहेब. कारण की आता परिस्थिती फार वेगळी आहे, म्हणून आता आपल्यालाही कार्यकर्ता हा सक्षम करायचा आहे. म्हणून मलाही साहेबांना मी एवढा सांगणं एवढा माझी अवकात नसेल, परंतु मी साहेब एक छोटासा कार्यकर्ता लोकांच्या भावनेमधून सांगू इच्छितो, आपल्याला काही जो निर्णय घेणार सो सगळ्या कार्यकर्त्यांना मान्य राहील असं बोलून मी
मार्गदर्शन आम्ही नेहमी काम करत असायचो. आज जर खऱ्या अर्थाने शक्ती जर मिळाली असेल आमच्या सारख्याला भागवत कथा करण्याची, अण्णासाहेबांच्या प्रेरणेने, त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या संपूर्ण टीमने या ठिकाणी आमच्यावर आशीर्वाद घालून दिलेला आहे. आम्ही म्हणतो ना, अण्णा आमच्या समोर झुकतात, पण आम्ही अण्णांसमोर झुकले पाहिजे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या तालुक्यामध्ये असे कित्येक शिष्य अण्णांनी घडवले असं तुम्हा आम्हा सर्वांना माहीत असतील. शरद पाटील असतील ते सुद्धा अण्णांचे शिष्य असं समजा, कारण शरद पाटलांना आमदार करण्यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा असेल अण्णा साहेबांचा होता. मायबाप हो, मला राहायला घर नव्हतं. अरे हक्काचा आमदार राहून सुद्धा 5 वर्ष आम्ही आमदारांकडे एक काम मागायला गेलो नाही, तर यांच्याकडे आपण काम मागायला जाणार याची कधी आपल्याला शाश्वत आहे का? हक्काचा आमदार होता त्यावेळेस, तरी एकही शिवसैनिक स्वतःहून काम मागायला गेला नाही. म्हणून स्वतः कष्ट करतात, स्वतः राबतात आणि आपली पोटाची खळगी भरतात, असे आमच्या या तालुक्यातले शिवसैनिक आहेत मायबापो, लक्षात ठेवा. कारण या तालुक्यामध्ये जर पाहिलं, मी पिंपळनेर तालुक्यामध्ये माझी कथा होती सामोडे गावाला, आवर्जून उपस्थित राहिलो. का उपस्थित राहिलो? तुम्ही पिंपळनेर तालुक्यात जर गेले, आदिवासी पाड्यामध्ये बाई डिलिव्हरी झाली, तिला 2 मुलं झालं आणि धुळे सिव्हिलमध्ये त्या बाईला ऍडमिट केलेलं होतं मायबाप हो. आणि त्या ठिकाणी संपूर्ण साक्री तालुक्याच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना फोन लावलं, पण त्या बाईला रक्त कोणी देत नव्हतं. आणि त्या ठिकाणी संध्याकाळी 8:30 वाजता कथेला सुरुवात होणार होती आणि एका तिथल्या भक्ताने सांगितलं, महाराज आमच्या गावामध्ये एक मुलगी काही तासानंतर मरणार आहे आणि मेल्यानंतर तिची अंत्ययात्रा रात्रीच होणार आहे. म्हटलं काय झालं? तिला रक्त मिळत नाही, ती शेवटच्या श्वासाला आहे. त्यांना म्हटलं थांबा. आणि त्या रात्री 8:30 वाजता आमच्या अण्णासाहेबांना फोन लावलं आणि अण्णासाहेबांनी धुळे सिव्हिलला जाऊन त्या ठिकाणी त्या बाईला जीवनदान दिलं. असा धर्मयोद्धा तुमच्या आमच्या तालुक्यात आहे मायबापू.
सुखादुखात कोणताही पक्ष, आपण पक्षात जरी काम करत राहिलो, आपल्या सुखदुःखात कोणीही आलं नाही आणि येणार नाही. म्हणून पुढे आपल्याला अण्णासाहेबांच्या पाठीमागे थांबावं लागणार आहे. कारण की सुख आणि दुःख, गावात काही झालं, आपल्या घरात काही झालं तरी अण्णासाहेबच आपल्या पाठीमागे उभं राहणार आहेत. कोणताही जिल्ह्याचा पुढारी, कोणताही महाराष्ट्राचा कोणताही पुढारी कोणी येणार नाही. म्हणून अण्णासाहेब एक विनंती करतो की आपण यापुढे कोणताही निर्णय घ्याल तो आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना मान्य राहील. म्हणून मी एक विनंती करतो की आपण असा एक चांगला निर्णय घ्यावा की तो कार्यकर्त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कोणी धावून येणार नाही. म्हणून आपण जिथं सांगाल तिथं आम्ही तुमच्या बरोबरीने तुमच्या मागे राहू, एवढी विनंती करतो.
या निवडणुकीत माझ्यासह व्यासपीठावर उपस्थित आणि सर्व समोर बसलेले सर्वांनीच कष्ट घेतलं, मेहनत घेतली आणि एक झंझावात या तालुक्यात निर्माण केला आणि या झंझावाताचा भल्या भल्यांनी धसका घेतला. पोलीस रिपोर्ट देखील आपल्या बाजूने होते. सर्वांच्याच भावना या ठिकाणी व्यक्त झाल्या. प्रत्येकाने आपल्या भावना मनापासून व्यक्त केल्या. सर्वच प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाले. जाधव सरांनी शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्यासमोर थोडक्यात सांगितला. चंदूभाऊ बोलले, सुदर्शन भाऊ बोलले, बीबी महाजन सर बोलले, खलाने सर बोलले, सर्वच बोलले, देवराम आबा, तुषार भाऊ, जिजाबराव सर, सर्वांच्याच बोलण्यामध्ये एक वास्तव होतं आणि वास्तव परिस्थितीला धरून सर्वजण बोलत होते. निकाल लागल्यानंतर सर्वच थोडं नैराश्य सर्वांमध्ये आलं आणि मला असं वाटलं की सर्वांना एकत्र करावं आणि एक आभार मानून घ्यावं सर्वांचे आणि एक मनोगत एक संदेश आपण सर्वांना दिला पाहिजे. तसं बघितलं तर राज्यामध्ये जे काही मोठमोठे पक्ष होते, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, 6 महिन्यापूर्वी जे घवघवीत यश मिळालं आणि 6 महिन्यानंतर एकदमच पानिपत व्हावं अशी परिस्थिती मनाला पटत नाही. त्यातल्या त्यात माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता धुळे ग्रामीणमध्ये सर्वांच्या सहकार्याने जेव्हा अपक्ष म्हणून उभा राहतो आणि त्याचं वातावरण दोन पक्ष समोर उभे आहेत, भाजप आणि काँग्रेस प्रस्थापित आहेत, प्रचंड पैसा आहे, यांच्यासमोर एक आव्हान उभं करतो आणि त्या आव्हानाची दखल सर्वच वर्तमानपत्रांनी सुद्धा घेतली. माझ्याकडे कोणाला द्यायला पैसा नव्हता तरी माझी दखल घेतली गेली. लोकमतने लिहिलं, आव्हान उभं केलंय, लोकमतने लिहिलं तिरंगी लढत आहे, दिव्य मराठ्यांनी लिहिलं हिलाल माळीची उमेदवारी डोकेदुखी ठरणारी आहे, सर्वांनीच लिहिलं, श्रमराज्याने लिहिलं, कोणाचं गणित बिघडवतो.
हे सर्व खरं होतं आणि खरं असल्याशिवाय कोणी लिहित नाही, कारण की खोटं लिहिण्यासाठी पैसे द्यावे लागतात, पैसे देण्यासाठी नव्हतेच म्हणून कुठं द्यायचे. हा सर्व विषय खालून वरपर्यंत आपण बघतोय. निवडणुका येतात जातात, निवडणुकांशी आपल्याला खरं तर घेणं देणंच नाही. शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं आहे, निवडणुका आपल्याला लोकांसाठी लढायच्या आहेत. 80% समाजकारण करायचं, 20% राजकारण करायचं आहे, तेही लोकांसाठी करायचे, म्हणून ते येतील जातील. यश पराजय हा विषय न संपणारा विषय आहे, परंतु आपलं काम सोडलं नाही पाहिजे. आणि मी शिवसेनेत काम करत असताना खऱ्या अर्थाने कार्यकर्ता म्हणून घडलो. माझ्याही जीवनात तीन सिद्धांत आहेत सर, तीन सिद्धांत आहेत. ते राजकारणाच्या पलीकडे आहेत, ते वास्तव जीवनाला धरून आहेत. तीन सिद्धांतावर काम करतो मी. थोर पुरुषांचे, वीर पुरुषांचे आदर्श तर डोळ्यासमोर आहेतच, पण हे तीन सिद्धांत मला कसे आठवले, कसे जमले, मी कसे आत्मसात केले, मला ते कधी कळलंच नाही. ते आधीपासून आहेत. तीन सिद्धांतामध्ये मी या जगात नाही आणि म्हणून मी काम करतो, हे पहिला सिद्धांत आहे. मी या जगातच नाही आणि म्हणून मी काम करतो, हे पहिलं सिद्धांत. दुसरं, मला विनाकारण माझ्याकडनं कोणाचं चांगलं होत नसेल तर मी कोणाचं वाईट करणार नाही. आणि तिसरं फार महत्त्वाचं आहे, जे आता आपण सर्व प्रश्न उपस्थित केले त्याला धरून आहे, की मला माझ्या या जीवनामध्ये मी वाढलो घटलो याची मला बिलकुल पर्वा नाही. हे सर्व समोर ठेवल्यानंतर म्हणून मी कृतीतून जगतो. वाढल्या घटल्याची मला बिलकुल खंत नाही, पर्वा नाही, कारण की मी काहीच नव्हतो, मी कुठेच नव्हतो आणि म्हणून मी कशाला चिंता करत बसायची, हा पहिला विषय आहे. मी या जगातच नाही आणि म्हणून मी कशासाठी जिवंत म्हणून दुःखी व्हायचं. काही कारण नसताना कोणाला त्रास देऊन कोणाचं चांगलं होत नसेल माझ्याकडनं तर वाईट करायला कशाला जायचं. या संगीत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.